सातारा नगरपरिषद निवडणुकीचे वारे आता मोठ्या वेगाने वाहू लागले आहेत. उमेदवारी मिळवण्यासाठी निष्ठावंत कार्यकर्त्यांची दोन्ही राजांकडे गर्दी वाढू लागली आहे. आज प्रभाग क्रमांक सहा मधील बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्र राजे यांचे कट्टर निष्ठावंत कार्यकर्ते प्रलय प्रदीप शेटे आणि श्रीमती सीमा गुलाबराव भोसले यांना बाबाराजेंकडून उमेदवारी मिळावी म्हणून प्रभागामधील शेकडो नागरिकांनी सुरुचीवर बाबाराजांची भेट घेतली. प्रलय शेटे यांचे आपल्या माध्यमातून प्रभागातील काम आम्ही पाहत आहोत. लोकांच्या अडचणी समयी ठामपणे उभे राहणारे असे चोवीस तास उपलब्ध व युवा नेतृत्वाला संधी मिळाल्यास प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून जाईल अशी आम्हाला खात्री आहे. तरी प्रभाग सहा मधून पुरुष खुला प्रवर्गातून प्रलय शेटे आणि ओबीसी महिला प्रवर्गातून श्रीमती सीमा गुलाबराव भोसले यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी प्रभागातील मोठ्या संख्येने जमलेल्या मतदार नागरिकांनी बाबाराजेंना केली आहे.
प्रभाग सहा मधून प्रलय शेटे व सीमा भोसले हे दोन मेंबर उभे आहेत, तर ते आमच्यासाठी खूप खूप करतील आणि ते त्यांना संधी दिली तर ते संधीचं सोनं करून दाखवतील. प्रत्येकाच्या हाकाला अपरात्री म्हणलं तरी उभे राहणारा प्रलय शेटे हा उमेदवार आम्हाला नेहमी सहकार्य करतो आणि करणारच.
सीमा भोसले प्रभाग सहा मधून प्रलय शेटे दोघं उभे राहणार आहेत, तर त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावे.
प्रभाग क्रमांक सहा प्रलय शेटे, निखिल भोसले यांनी जे पंचवीस वर्षात आमच्याकडे कोणीही लक्ष नव्हतं दिलेलं, त्यांनी सगळी बारीक सारीक आमची कामं केलेली आहेत. तरी महाराज साहेबांनी, वहिनी साहेबांनी यांना सहकार्य करावं आणि आम्ही त्यांच्या पाठीशी उभं आहोत.
प्रभाग क्रमांक सहा मधून सीमा भोसले आणि प्रलय शेटे हे दोन उमेदवार इच्छुक आहेत उभे राहण्यासाठी, तरी त्यांना त्यांना एक संधी द्यावी आणि त्या संधीचं सोनं करतील याची आम्हाला खात्री. तरुण व्यक्तींना जर हे केलं तर त्यांच्या बाबांच्या आणि वहिनी साहेबांच्या मार्गदर्शनातून ते व्यवस्थित कामगिरी करतील याची आम्हाला खात्री. आम्ही सर्व त्यांना, आमच्या सर्व जनता महिलांचा पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे.
नमस्कार, मी प्रलय प्रदीप शेटे, प्रभाग क्रमांक सहा मधून उमेदवारी इच्छा व्यक्त करतोय. मी माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. माझे वडील, माझे आजोबा यांनी भाऊसाहेब महाराजांपासून आमचं घराण्यावरती प्रेम आहे आणि बाबाराजेंच्या माध्यमातून बरीचशी विकास कामं मी केलेली आहेत. बारीक बारीक मूलभूत प्रश्नांवरचा अभ्यास करून अभ्यास आहे मला प्रभागाचा माझ्या. मी दोन विधानसभा निवडणूक बाबाराजेंबरोबर सक्रिय कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. मी बाबाराजेंच्या माध्यमातून मला अ, उमेदवारीसाठी बा बाबांना मी माझी मागणी केलेली आहे. मला जर संधी मिळाली तर मी निश्चित प्रभाग क्रमांक सहा मध्ये जे काय लोकांच्या समस्या आहेत किंवा जे काय लोकांची इच्छा आहेत त्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न नक्कीच करीन. लोकां म्हणजे एक जनसेवक म्हणून किंवा लोकांच्या चेहऱ्यावरती कायम हास्य आणण्याचा मी प्रयत्न करेन.
तुम्ही बाबाराजेंना भेटलात उमेदवारी अ, संदर्भात, काय तुम्हाला काय सांगितलं?
बाबाराजेंनी सांगितलं, हो माझा अभ्यास चालू आहे, मी निश्चितच योग्य वेळ आल्यावरती तुम्हाला सांगेनच. तुमचं काम चालू ठेवा आणि येणाऱ्या दोन दिवसात फायनल होईलच कोण आहे उमेदवार.
मी श्रीमती सीमा गुलाब भोसले उर्फ दिलीप, मी सहा वार्ड क्रमांकमधून इच्छुक आहे. बाबाराजे व वहिनी साहेबांचं मी पंचवीस वर्ष झालं अनुभवी काम करत आहे. माझे मिस्टर दोन वेळा इलेक्शनला उभे राहिलेले होते, त्याचा मला अनुभव आहे. मी करंजातून उभी राहत आहे, तरी मला सर्वांनी सहकार्य करावं.